गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे इचलकरंजीत पंचगंगा नदीला पूर आलाय. दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे गेल्या चोवीस तासात तब्बल पंचगंगा नदीची पाणी पातळी पाच फुटानं वाढून पाणी पातळी बासष्ट पूर्णांक तीन फुटांवर पोहोचली आहे. यंदाची ही सर्वात उच्चांकी नोंद आहे. पुराचं पाणी इशारा पातळीकडे सरकत असून इशारा पातळी अडुसष्ट फुटांवर असून धोका पातळी एकाहत्तर फुटांवर आहे. सध्या पंचगंगेचं पाणी इचलकरंजीतील स्मशानभूमी घाट, रेणुका मंदिर परिसर, वरद विनायक मंदिर परिसरात शिरलंय. नदीकाठच्या शेतजमिनीही जलमय झाल्या आहेत, तर लहान पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. पावसानं काल सायंकाळपासून थोडी विश्रांती घेतल्यानं दिलासा मिळाला असला तरी पंचगंगेचं वाढतं पाणी नागरिकांसाठी चिंतेचा विषय ठरतंय. राधानगरी धरणातील विसर्ग काहीसा घटलाय आणि अलमट्टी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. तरीही प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन सज्ज आहे, मात्र नागरिकांनी नदीकाठच्या भागात जाणं टाळावं आणि सुरक्षिततेची काळजी घ्यावी असं आवाहन इचलकरंजी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख संजय कांबळे यांनी केलंय.